महिलांना वर्षाला 3 गॅस सिलेंडर मोफत मिळणार आहे. यासाठी कोणत्या महिला पात्र असणार आहेत आणि कोणत्या महिलांना हे 3 गॅस सिलेंडर मोफत मिळणार आहे, याच्यामध्ये तुमच्या मनामध्ये असा प्रश्न तयार होईल, प्रत्येक महिलेला आणि प्रत्येक कुटुंबाला या योजनेचा लाभ मिळणार का? तर असा नाही. या योजनेमध्ये पात्रता दिलेल्या आहेत, ते समजून घ्या. त्याच्यानंतर तुम्हाला कळेलच की या योजनेसाठी कोण पात्र राहणार आहे आणि त्यामुळे या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचे आयकॉन ऑलवर सिलेक्ट करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन अपडेटचे व्हिडिओज तुम्हाला सर्वात प्रथम मिळेल. तर चला, नमस्कार मित्रांनो, माझं नाव विनोद, तुम्ही पाहता vinod_rathod_guru YouTube channel. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर या योजनेसाठी पात्रता काय आहेत ते मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजवणार आहे. आता या योजनेला लागणारी पहिली पात्रता म्हणजे तुमच्याकडे पहिले गॅस कनेक्शन महिलेच्या नावावर असले पाहिजे, तर या योजनेसाठी तुम्ही पात्र असणार आहात. जर तुमच्या गॅस कनेक्शन हे तुमच्या पुरुषाच्या नावावर असेल तर तुम्हाला याचा लाभ मिळणार नाही. दुसरी पात्रता आहे, प्रधानमंत्री उज्ज्वला गॅस योजनेमार्फत तुमच्या महिलेला गॅस कनेक्शन जर मिळाले असेल ते महिला देखील या योजनेसाठी पात्र असणार आहेत. तिसरी महत्त्वाची पात्रता आहे, एका कुटुंबात एका रॅशन कार्डवर फक्त एकाच महिलेला या योजनेचा लाभ मिळणार आहे. आणि चौथी आणि शेवटची जी पात्रता आहे, लाडकी बहीण योजनेमार्फत लाभ मिळत असेल अशा महिलांना देखील या योजनेचा लाभ मिळणार आहे. पण त्यामध्ये एक अट आहे, त्या महिलेच्या नावावर गॅस कनेक्शन असणे महत्त्वाचं आहे. जर एखाद्या महिलेला लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळत असेल आणि गॅस कनेक्शन पुरुषाच्या नावावर असेल तर अशा महिलांना याचा लाभ मिळणार नाही. आणि काही जण असे देखील करू शकतात की पुरुषाच्या नावावरच गॅस आहे पण महिलेच्या नावावर ट्रान्सफर करण्याचा प्रयत्न करतील, अशा महिलांना देखील या योजनेचा लाभ मिळणार नाही. लक्षात ठेवा. महत्त्वाचा पॉईंट म्हणजे एखाद्या महिलेला गॅस कनेक्शन मिळाले आहे पण ते उज्ज्वला गॅस कनेक्शनकडून मिळाले नाही तरी अशा महिलांना देखील या योजनेचा लाभ जर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळत असेल आणि गॅस कनेक्शन हे पुरुषाच्या नावावर असेल तर अशा महिलांना देखील या योजनेचा लाभ मिळणार आहे, लाभ मिळणार नाही. लक्षात ठेवा. भरपूर जण असं करतील, पुरुषाच्या नावावर गॅस कनेक्शन हे महिलेच्या नावावर उतरवण्याचा प्रयत्न करतील, पण ते चालणार नाही. हे 1 जुलै 2024पर्यंत शासन निर्णयानुसार ज्या महिलांना या योजनेचा पात्र आहेत, या योजनेसाठी पात्र आहेत, त्यांनाच या योजनेचा लाभ मिळणार आहे. जर तुम्ही असा विचार केला की 1 जुलैनंतर एका रॅशन कार्डवर 2 महिलांना गॅस कनेक्शन असेल आणि रॅशन कार्ड विभक्त करण्याचा प्रयत्न केला तर अशा वेळी तुम्हाला देखील, अशा महिलांना देखील या योजनेचा लाभ मिळणार नाही.
लक्षात ठेवा, अशाच प्रकारचे नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचे आयकॉन ऑलवर सिलेक्ट करून घ्या, जेणेकरून नवनवीन अपडेट व्हिडिओज सर्वात प्रथम तुम्हाला मिळेल. आणि अजून काही तुमच्या मनामध्ये प्रश्न असतील तर कमेंटमध्ये कळवा आणि अधिक माहितीसाठी टेलिग्राम देखील जॉईन करून घ्या, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळणार आहे. भेटूया नवीन अपडेट नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.